आपण पाहत आहात राजगड न्यूज. सत्यता हीच आमची ओळख.
हर घर तिरंगा या अभियानांतर्गत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान देशभरात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात येत आहे. या निमित्तानं देशभक्तीची भावना जागृत करण्यासाठी केंद्र सरकारनं हर घर तिरंगा हा उपक्रम राबवण्याचे निर्देश दिले आहेत. सोलापूर, पुणे आणि नगर या जिल्ह्यांचे जीवनदायिनी असणारे उजनी धरण हे पाणलोट क्षेत्रामध्ये होत असलेल्या मुसळधार पावसानं 100% भरलं आहे. त्यामुळे उजनी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग भीमा नदी पात्रात सोडण्यात आलाय. ज्या मोऱ्यातून पाणी सोडण्यात आलेलं आहे, त्यावर भारताचा तिरंगा असणाऱ्या रंगाची रोषणाई करण्यात आली आहे. त्यामुळे उजनी धरण मोहक दिसत असून पर्यटकांना आकर्षित करत आहे. या विद्युत रोषणाईचा व्हिडिओ भीमानगर येथील अतुल भालेराव यांनी आपल्या ड्रोन कॅमेरानं टिपला आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.